आहे. दोन मिनिटानंतर कोणीही जास्तीचं बोलू नये. आदरणीय प्राध्यापक राजेशजी ढवळे.
झुंडी या लुटारूंच्या केव्हा कुठून आल्या, झुंडी या लुटारूंच्या केव्हा कुठून आल्या, दिल्लीत देश सारा लिलाव होत आहे. झुंडी या लुटारूंच्या केव्हा कुठून आल्या, चौकातला दिव्यांच्या काचा फुटून गेल्या, दिल्लीत देश सारा लिलाव होत आहे. वंचितांनो आपल्या मशाली कोणी लुटून नेल्या. मला वाटतंय पुन्हा एकदा नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून आदरणीय प्रकाश आंबेडकरांच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या युवकांचं एक नेतृत्व ॲडव्होकेट अविनाश भाऊ भोसीकर हे या लोकसभेमध्ये उमेदवार म्हणून आपल्या समोर दिल्या गेलेले आहेत आणि यांना निवडून आणणे ही आमची जबाबदारी आहे आणि हाच खरा आंबेडकरवाद आहे. मित्रांनो, या मतदारसंघामध्ये आम्ही फिरत असताना प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत आहे आणि हा प्रतिसाद बघून काँग्रेस असेल, आघाडी असेल आणि बीजेपी असेल यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. फक्त टाळ्या वाजवू नका, या टाळ्या वाजवणाऱ्या हातानेच मागच्या वेळेस आपला घात केलेला आहे. जरा डोक्याचे कॅमेरे जरा ओपन करा, हे माझं तुम्हाला म्हणणं आहे. कारण हे दोन्हीही उमेदवार पुन्हा एकदा एक होणार आहेत बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये, दोघंही एक होणार आहेत. अलीकडे आम्हाला टीव्ही वरून जाहिरातीमधून देशाचे पंतप्रधान म्हणतात, ये मेरी गॅरंटी है, ये मेरी गॅरंटी है. आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे, दोन वर्षात दोन प्रत्येक वर्षी दोन कोटी नोकऱ्या देतो म्हणून हेही त्यांनी गॅरंटी दिली होती, नोकऱ्या देशात मिळालेल्या नाही.
शेतकऱ्याचं उत्पादन दुप्पट वाढवून देईन अशी भूमिका घेतली, पण दिल्या गेलेलं नाही. प्रत्येकाला घर दिलं जाईल अशीही भूमिका घेतली होती, पण दिल्या गेलेलं नाही. मग ही गॅरंटी आम्हाला खऱ्या अर्थाने कुणा दिलेली आहे? तर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानं गॅरंटी दिली आहे. तुझी लायकी तरी आहे का या देशाला गॅरंटी द्यायची? म्हणून मित्रांनो, सावध राहणं गरजेचं आहे. या मतदारसंघामध्ये अविनाश भाऊ भोसीकर हे कसे निवडून येतात? तुम्हाला लोक म्हणतील कसं काय शक्य आहे? जरा गणित तपासून बघा. या मतदारसंघामध्ये बौद्ध समाज हा साधारणतः दोन लाख आहे. आणि माझं म्हणणं आहे त्यानं जरा गद्दारी करू नये, नाही तर बाबा बाळासाहेबांच्या अंगाला स्पर्श करायचा आणि याच हरामखोर बोटाने दलालांच्या मतदानाचं बटन दाबायचं. हे आता रोका, हे आम्हाला रोकावं लागेल. दोन लाख जर बौद्ध समाज असेल तर साडेतीन लाख हा लिंगायत आहे, साडेपाच लाख झाला. त्याच्यानंतर मुस्लिम समाज आपल्या सोबत आहे. आदरणीय प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी बसलेले आहेत. धनगर असेल, हटकर असेल, चर्मकार असेल, आता सगळा समाज एक झालाय. आदिवासी सहित लोक आपल्या सोबत आहेत. तुम्हाला माहिती नसेल, एक लाख त्र्याहत्तर हजार हेक्टरचा जंगल आदिवासींचा झारखंड मधून मोदी साहेबांनी काढून घेतलेला आहे. चंद्रपूरमध्ये देखील सुरजागड मधल्या सगळ्या कोल माईन्स आदिवासींच्या याच अमित शहाच्या पोरांनी काढून घेतलेले आहेत. हे सगळे लोक आता त्यांच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत, त्यांच्या विरोधामध्ये. म्हणून आपली भूमिका अतिशय महत्वाची आहे. मग आमची भूमिका काय असली पाहिजे? तर आमची भूमिका हे आंबेडकरवाद असली पाहिजे. पण आमच्या आंबेडकरवादामध्ये देखील तुम्हाला सांगतो, या काँग्रेसवाल्यांनी, या बीजेपी वाल्यांनी काही पुढारी आमचे पोसून ठेवलेले आहेत, चित्र पोसल्यासारखे. एवढा संदर्भ मी या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. प्रत्येकाने चित्र पोसून ठेवलेलं आहे. आमच्या पारधी समाजामध्ये, पारध्यामध्ये जर चित्रांचा व्यापार करायचा असेल तर काही चित्र ती पोसून ठेवतात आणि त्या चित्रांना घेऊन जंगलामध्ये जाऊन सापळा रचला जातो. चित्र ही ओरडायला लागतात आणि मग त्यांच्या जातीचे सगळे चित्र त्या ठिकाणी येतात. पारधी त्यांची कत्तल करतो.
आणि पोचलेल्या चित्राला पुन्हा तो वापस घेऊन जातो. आता असेच पोचलेले चित्र बौद्धामध्ये देखील आहेत, धनगर समाजामध्ये देखील आहेत, मुस्लिम समाजामध्ये देखील आहेत, लिंगायत समाजामध्ये देखील आहेत. हळूहळू हे चित्र आता आपल्या गल्लीमध्ये येतील आणि ओरडायला लागतील, तुम्ही त्यांच्या नात्याला गोत्याला बळी पडू नका, नाही तर पुन्हा एकदा कत्तल झाल्याशिवाय राहणार नाही. आता या चित्रांची कत्तल करायचं ठरवलंय प्रकाश आंबेडकरांच्या माध्यमातून अविनाश भाऊ भोसीकर याला दी. बाबासाहेबांनी गणराज्य आम्हाला दिलं, पण करणार आहेत काय? गणराज्या तुझ्या मताचा बाजार पाहिला मी आणि बाटलीला विकणारा शेजार पाहिला मी. बाटलीला विकू नका, त्यांची यंत्रणा पुढे येणार आहे. आता पक्ष उद्याच्याला एक इथं सभा आहे आणि पाचशे रुपये देऊन एका एका बाईला घेऊन जाणार आहेत. म्हणून माझी विनंती आहे, पक्षाच्या मिरवणुकीत जयघोष करताना, लाचार मूळ निवासी रोजान राबताना, गणराज्या तुझ्या अब्रूचा उद्धार पाहिला मी आणि मतदान कार्डाचा भाव करणारा गद्दार पाहिला मी. या गद्दारांना आता ठेचायचंय, ठेचायला तयार आहेत तर मग येणाऱ्या सव्वीस तारखेला ठेचायचे म्हणजे काय दगड घालायचे नाहीत. येणाऱ्या सव्वीस तारखेला सकाळी उठल्याबरोबर ताबडतोब आपापल्या माणसाला घराच्या बाहेर काढा, बूथवर घेऊन जा आणि सिट्टीचं बटन दाबून लाखोंच्या मताने अविनाश भोसीकर यांना खऱ्या अर्थाने आपण विजयी करा. कारण अविनाश भोसीकरांना मत म्हणजे प्रकाश आंबेडकरांना मत, प्रकाश आंबेडकरांना मत म्हणजे भारतीय संविधानाला मत, आणि भारतीय संविधान म्हणजे तुम्हाला आम्हा जगण्याचा अधिकार आहे. याच्यासाठी आम्हाला बाळासाहेबाचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला पुढे यावं लागेल. धन्यवाद. जय भारत, जय भीम.
आजूबाजूला ना थांब.